कवी सुमेध घुगरे यांना विनंती आहे की यांनी आपली रचना सादर करावी.
सर्वांना जय भीम. बोधी वृक्षाची सावली, बोधी वृक्षाची सावली पिंपळाच्या पाना पानात आहे. बुद्धाची शिकवण साऱ्यांच्या मना मनात आहे. सद्धम्माची खरी ओळख दाखवायची असेल सुमेध, सद्धम्माची खरी ओळख दाखवायची असेल तर सुमेध, ते तुमच्या आमच्या आचरणात आहे, ते तुमच्या आमच्या आचरणात आहे. माझं कवितेचं शीर्षक आहे बुद्धाची करुणा. धम्म हा तथागताचा, माणुसकीला जपणारा समाजहिताचा. धम्म हा तथागताचा, माणुसकीला जपणारा समाजहिताचा. अहंकाराची भावना मनात नसावी आणि बुद्धाची करुणा ही अंतःकरणात असावी. बुद्धाची करुणा ही अंतःकरणात असावी. सम्राट अशोकाने त्यावेळी गती दिली धम्माला. सम्राट अशोकाने त्यावेळी गती दिली धम्माला. बाबासाहेबांनी बुद्ध समजून सांगितलं आम्हाला. तथागताची शिकवण विचारात ठसावी आणि बुद्धाची करुणा ही अंतःकरणात असावी. बुद्धाची करुणा ही अंतःकरणात असावी. पंचशील अष्टांगिक मार्गाचे, पंचशील अष्टांगिक मार्गाचे करावं आचरण. खऱ्या अर्थाने तुमचे आमचे जीवन सुखकर होईल जीवन. पुन्हा नव्याने, पुन्हा नव्याने सत्याची आणि शांतीची वस्ती वसावी आणि बुद्धाची करुणा ही अंतःकरणात असावी. बुद्धाची करुणा ही अंतःकरणात असावी. बुद्धाच्या देशात, बुद्धाच्या देशात समतेचा संदेश कानी पडावा. बुद्धाच्या देशात समतेचा संदेश कानी पडावा. सृजनशील निर्व्यसनी माणूस येथे घडावा आणि सुमेध तुझ्या लेखणीत धम्म चळवळीची ताकद दिसावी आणि बुद्धाची करुणा ही अंतःकरणात असावी. बुद्धाची करुणा ही अंतःकरणात असावी. धन्यवाद. जय हिंद.